नवरा बायकोचं पटत नसेल, सासरचे लोक विवाहित महिलेला त्रास देत असतील तर काय केलं जातं? लग्न तोडलं जातं, डिवोर्स घेतला जातो. पण सोलापूर शहरात एक चक्रावून सोडणारी घटना घडली, ज्यात एका मुलीने सासरच्या जाचाला कंटाळून लग्नाच्या आठवड्याभरातच घर सोडल्याने तिच्या सासरच्या मंडळींनी तिच्या लहान अल्पवयीन बहिणीचं जबरदस्ती लग्न लावत तिच्या दाजींसोबतच तिला शरीर संबंध ठेवण्यास भाग पडलंय. म्हणून नक्की हा सगळा प्रकार काय आहे तेच पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रुती, तुम्ही पाहतात maharashtra katta. घटना आहे सोलापुरातली. कुटुंबियांच्या सहमतीने लग्न झालं. एका तरुणीचं लग्न होतं. लग्न झाल्यानंतर मुलगी सासरी नांदायला जाते, मात्र तिथं तिचे सासरचे लोक तिला त्रास द्यायला सुरुवात करतात. तरीही ती मुलगी तिच्या नवीन कुटुंबियांसोबत जुळवून घेण्याचा प्रयत्न करते. मात्र अखेर लग्नाच्या 7च दिवसात सासरच्या त्रासाला कंटाळून ती सासरचं घर सोडते आणि पुन्हा माहेरी येते. मुलगी पुन्हा माहेरी आल्यानंतर तिच्या सासरच्या मंडळींना राग येतो. त्यानंतर ते अनाकलनीय गोष्ट करतात. सासरच्या मंडळींकडून होणाऱ्या त्रासाला कंटाळून पीडितेची बहीण सासरचं घर सोडून आल्यानंतर सासरच्या मंडळींनी पीडित मुलींच्या आईवडिलांवर दबाव टाकत त्यांच्या अल्पवयीन मुलीला अर्थात पीडित नवविवाहितेच्या बहिणीला लग्न करण्यास भाग पाडलं. संपूर्ण कुटुंबावर दबाव टाकत आरोपींनी अल्पवयीन मुलीचा विवाह लावला. ते इथेच थांबले नाही, तर आरोपींनी पीडित मुलीला आपल्याच दाजींसोबत शरीर संबंध ठेवण्यास भाग पाडलं. हा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्यानंतर सोलापूरच्या चावडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली आहे. पीडित युवतीच्या अल्पवयीन बहिणीचा जबरदस्तीने विवाह लावत तिला शरीर संबंध ठेवण्यास भाग पाडलंय. या प्रकरणी 5 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पोलिसांनी किरण सुरेश चव्हाण, सुरेश शिवराज चव्हाण, नितीन सुरेश चव्हाण आणि कविता चव्हाण यांच्यासह अन्य एका विरोधात गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यासह विनयभंग आणि इतर कलमांतर्गत गुन्हा दाखल केलाय. तर एका अल्पवयीन मुलीचे जबरदस्तीने लग्न लावत तिला शरीर संबंध ठेवण्यास भाग पाडल्यानंतर संबंधित परिसरात खळबळ उडाली असून पोलीस या संदर्भात पुढील तपास करतायत.